नमस्कार मित्र हो. आता एक विषय असा निघला पहा, प्रसिद्धीचा झगमगाट क्षणिक असतो. प्रसिद्धीचा झगमगाट क्षणिक असतो, साधेपण ही जीवन आनंदित असते. विषय असा असतो पहा, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आणि गणमान्य माणसाच्या जीवनामध्ये दोन असे ग्लॅमरस असतात पहा. सर्वसामान्य माणूस त्याचं कौटुंबिक जीवन आनंदी कसं राहील, प्रसन्न कसं राहील आणि सामान्य गरजा पूर्तता करण्यासाठीच त्याचं आयुष्याचा जीवन प्रवास असतो, जगण्याचा तो एक सन्मार्ग असतो. प्रसिद्धीच्या वलयामधील माणसं खूप धोरणी असतात आणि प्रसिद्धीच्या वलयामधील माणसांच्या वर प्रेम करणारी तुम्ही आम्ही. ग्लॅमरसच्या जीवनामध्ये ग्लॅमरसच्या जीवनामध्ये उगीच माणूस व्यक्त होतो. सर्वसामान्य माणसाचं जीवन हा खरा वास्तवतेचा भाव आहे. ग्लॅमरस दुनिया, झगमगाटाची दुनिया, प्रचाराची दुनिया, प्रसिद्धीची दुनिया आणि प्रसिद्धीच्या वलयातून बाहेर निघता न येता येणं, प्रसिद्धीच्या वलयातून बाहेर निघता न येणं म्हणजे ती एक प्रसिद्धीची गुलामीच असते. अशी माणसं त्यांना सतत हार तुरे सत्कार जय हो म्हणणारी माणसं आगमाग लागतात. कुठलीही पदस्थ माणसं, ती कोणतीही पदावाली असू दे, सामाजिक असू दे, धार्मिक असू दे, आर्थिक असू दे, त्यांच्या मागे फौज फाटा असतो. फौज फाटेशिवाय त्यांना त्यांची प्रसिद्धी मोठी होत नाही. असे जर ते सर्वसामान्य माणसासारखे कुठं जर हिंडू लागले ना, त्यांना विचारतो कोण, असे पहा. आणि प्रसिद्धीचं वलय ती एक भूक असते, तहान असते, त्याशिवाय त्यांना करमत नाही. प्रसिद्धीची भूक तहान अशी सर्वच क्षेत्रातली मंडळी अशी हरवलेली असतात, हरवलेली असतात. कुठल्या तरी प्रसिद्धीच्या वलयाशिवाय त्यांना करमत नाही.
भाषण असो, प्रवचन असो, स्व अस्तित्व आणि अस्तित्वाची लढाई, स्व अस्तित्व आणि अस्तित्वाची लढाई यासाठी दाही दिशा आणि प्रत्येक महिना चमक धमक व्यक्त होतील, बोलतील, भाषण करतील, त्याशिवाय त्यांची प्रसिद्धी अपडेट राहत नाही. हे लक्षात घेण्यासारखं रहस्य. माणसं कुठली असू दे, ती अपडेट असली पाहिजे आणि सतत कार्यान्वित आणि क्रियान्वित असली पाहिजे. एखादा लेक्चर असू द्या, विद्वान असू द्या, एखादा विषयाचा अभ्यासक असू द्या, त्यांना सुद्धा स्वतःच्या प्रसिद्धीच्या वलयासाठी त्यांची तहान भूक असते. जाणीव होती ना? हा, संवेदनशील मन आणि व्यक्त होणारं मन अशी दोन मन असते. पहा, तुम्ही वारंवार पाहत राहाल, वारंवार जाणत राहाल, वारंवार लक्षपूर्वक ती चेहरे निहाळत राहाल, तर ती माणसं प्रसंगानुसार वेगवेगळे विषय मांडतील, बोलतील, राग व्यक्त करतील, प्रेम व्यक्त करतील, करुणा व्यक्त करतील, दया धर्मही दाखवतील. चेहरा चेहरा क्या देखते हो, दिल में उतर तुम देखो ना, दिल में उतर कर देखो ना. जेवढा जेवढा काळ जात असतो, वेळ जात असतो, वय वाढत असतं, तशी अनुभवाची शिदोरी, अनुभवाचा भांडार माणसाच्या मनामध्ये असतो, मस्तिष्कात असतो, विचारात असतो. व्यक्त होताना ती माणसं बोलत असतात. संवादाचा भाग आहे, कौशल्याचा भाग आहे. गुणवान व्यक्ती शांत बसत नाही, त्याच्या गुंतवणुकीमध्ये फायदा असतो, फायदे असतात. हेतू पुरस्कार हेतूसाठी खूप छान आहे. आमचे काही मित्र असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं असं नाविन्यपूर्ण आणि गुणविशेष असतं.
तसं ते आपलं व्यक्त होणारं भाव, व्यक्त होणारे विचार, व्यक्त होणारे भावना, कल्पना यातून त्यांचं अस्तित्व ते सिद्ध करतात. तुम्ही नाव ठेवा नका ठेवू, काही घेणं नसतं. Perfection and presentations, perfection and presentation हे आपल्या अंगभूत गुणातून, कलातून सादर करण करावंच लागतं. पडले वळण सकळ इंद्रियासी, पडले वळण सकळ इंद्रियासी, इंद्रियाला वळण पडतं. बोलणाऱ्याचे बोलणाऱ्याचे हुलगे विकतात. आता हुलगे सुद्धा खूप महाग आहेत बरं का. हुलगे सुद्धा बहुउपयोगी, हुलगे सुद्धा बहुउपयोगी. गहू तितकेच, हुलगे तितकेच. जेवढा माणूस पांढरा होतो, जेवढा माणूस पांढरा होतो तेवढा तो खुलून दिसतो. अशी माणसं आणि अशा माणसांच्या तऱ्हेवाईकपणातूनही त्यांचं भावविश्व प्रगट होतं, व्यक्त होताना.
जैसे समय बीतता है, समय के साथ सोच बदलती नहीं, विचारधारा बदलती है. ऐसे बड़े बड़े गणमान्य व्यक्ति के प्रति निंदा या खंत व्यक्त व्यक्त करने की कोई बात है ही नहीं. समझते ही, जानते ही, जिंदगी शब्द है जिंदगी. हर व्यक्ति का स्वभाव, हर व्यक्ति का विचार, हर व्यक्ति का भाव.